Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ऑपरेशन परिवर्तन मोहिमेअंतर्गत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक व संकेत देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी तेरा जानेवारी रोजी विशेष मोहीम राबवून पोलीस ठाण्याकडील अधीनस्थ पोलीस अंमलदार यांच्यासह सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील वडजी तांडा, शिवातांडा, बक्षी हिप्परगा येथे चोरून अवैधरित्या चालणाऱ्या दारूच्या हातभट्ट्या व एम I D C Pakdi तालुका उत्तर सोलापूर येथे हातभट्टी दारूची विक्री करणाऱ्यांविरुद्ध छापा कारवाई केली. चोरून अवैधरित्या देशी दारूच्या हातभट्टीवर व दारू विक्री करणाऱ्यांविरुद्ध केलेल्या कारवाईत एकूण आठ लाख पंच्याऐंशी हजार आठशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून त्यामध्ये सोळा हजार आठशे हजार आठशे लिटर गूळ मिश्रित रसायन, हातभट्टी दारू, प्लास्टिक व लोखंडी बॅरलमध्ये भरून ठेवलेली गावठी दारू, हातभट्टी दारू तयार करण्याकरता लागणारे साहित्य असा अवैधरित्या दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून प्लॅस्टिक लोखंडी बॅरल जागीच फोडून त्यातील गूळ मिश्रित रसायन जागेवरच नष्ट करण्यात आले. एम I D C Pakni तालुका उत्तर सोलापूर येथे चोरून हातभट्टी दारूची आणि देशी दारूच्या बाटल्यांची विक्री करणाऱ्या याच्याकडून एकूण अठराशे वीस रुपये किमतीचे बावीस लिटर हातभट्टी दारू, नऊ देशी विदेशी दारूच्या बाटल्या हस्तगत करण्यात आला. चोरून अवैध दारूच्या हातभट्ट्या आणि दारू विक्री करणाऱ्या एकूण पाच इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट फ पासष्ट ई अन्वये पाच गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यापूर्वी देखील सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोरून चालणाऱ्या अवैध देशी गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून कारवाई करून संबंधित इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची छापा कारवाई अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक, संकेत देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील कार्यरत श्रेणी पोलीस उपनिरीक्षक घोळवे बागवान, सहाय्यक पोलीस फौजदार रामेश्वर कोडक, पोलीस हवालदार महेश कटकधोंड, पोलीस कॉन्स्टेबल सागर ननावरे, विलास लोखंडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल दीपाली खोत यांनी बजावली आहे.